माझ्या डोळ्यात तूच तुझ्याच आठवणींचं पाणी. माझ्या डोळ्यात तूच तुझ्याच आठवणींचं पाणी, ओठांवर नाव तुझे थबकलेली तुझीच गाणी. ओठांवर नाव तुझे थबकलेली तुझीच गाणी. खुल्या जखमाही वाट पाहतात तू घालणाऱ्या फुंकरेची. खुल्या जखमाही वाट पाहतात तू घालणाऱ्या फुंकरेची, जणू काही त्यांनाही ज्ञात ओळख त्यांच्या जन्मदात्याची. पाऊस पडतो क्षणभर हसतो, पाऊस पडतो क्षणभर हसतो, तू न धाडलेला निरोपही ठेवतो. पाऊस पडतो क्षणभर हसतो, तू न धाडलेला निरोप ठेवतो. तू नाही पाठवलंस पत्र, तू नाही पाठवलंस पत्र हे मला कळताच निघूनही जातो. पण त्या वेळास ठाऊक नाही, पण त्या वेळास ठाऊक नाही तुला वाचण्यासाठी मला पत्राची गरजच नाही. आलेल्या अनेक ऱ्हस्वदीर्घांना आपण किती सहज पार केलं, आलेल्या अनेक ऱ्हस्वदीर्घांना आपण किती सहज पार केलं, पण लांबचं बघण्याच्या हट्टात जवळचं मात्र सुटत गेलं. लांबचं बघण्याच्या हट्टात जवळचं मात्र सुटत गेलं. आता बाहेर पडणाऱ्या पावसापेक्षा आतला पाऊस अधिक बरसतो. आता बाहेर पडणाऱ्या पावसापेक्षा आतला पाऊस अधिक बरसतो, बाहेर तो बरंच नवीन काही पेरून जातो. आता बाहेर पडणाऱ्या पावसापेक्षा आतला पाऊस अधिक बरसतो, बाहेर तो बरंच नवीन काही पेरून जातो आणि आतमधला मात्र जुनं सर्व जाळत जातो. आतमधला मात्र जुनं सर्व जाळत जातो. Thank you.